जात हां, तिघं मिळून एक काय आहे महायुती.
महोदय, आता जे सन्मान्य सदस्य बोलले,
महायुती झाली की विकास आघाडी.
खरं तर जनसुरक्षा कायद्यामध्ये आणि विशेषतः ज्यावेळी मंत्री महोदयांनी याची सुरुवात केली,
काही नाही, आता थांबा. नाही, काही चालवायचं आहे सगळं कामकाज महत्त्वाचं आहे.
अगोदरच जर खुलासा करत असताना ज्याचा उद्देश सांगत असताना
नाही काय ट्रेन बिन उद्या जा. हां
त्यांनी जर सोप्या भाषेमध्ये हे स्पष्ट केलं असतं की जे उद्देश आहेत की नक्षलवाद आणि विशेषतः
हां, संपवायचं म्हणजे सगळ्यांनी बोलून झालं संपवायचं.
जे राष्ट्रीय विघातक ज्या कृती जे करतायत त्याला आळा घालण्यासाठी आम्ही हे करतोय.
नाही, असं नाही का.
सभापती महोदय, बेकायदेशीर कृत्य काय आहेत याची कुठे व्याख्या किंवा त्याच्यातलं जे भाग आहेत किंवा काय त्याचा उल्लेख जर अजून सुस्पष्ट करून त्यांनी सांगितलं असता तरी देखील मोठ्या प्रमाणावरती समाधान झालं असतं. आणि मी सुरुवातीला सभापती महोदय मी स्पष्ट करू इच्छितो की राष्ट्रीय विघातक आणि विशेषतः नक्षलवादाच्या याला आळा घालण्यासाठी त्याला विरोध करण्याचं काम हे आम्ही कदापि करणार नाही आणि ती काय आमची भूमिका कदापि असूच शकत नाही. या देशाचे एक नागरिक या नात्याने दूरातून पण देखील तो कोण दृष्टिकोन आमचा नाही आहे. सन्माननीय मंत्री महोदय बोलत असताना त्यांनी सुरुवातच करताना सांगितलं की UPAच्या गव्हर्नमेंटमध्ये हे झालं, UPAच्या गव्हर्नमेंटमध्ये अशी चर्चा झाली, UPAच्या गव्हर्नमेंटमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये पण देखील एक दाखला त्यांनी दाखवण्याचं काम केलं. खरं तर UPAच्या कारकिर्दीमध्येच जर असे सुतवा झाले तर मग आपल्याला एवढी वर्ष लागली ही कायदा आणण्यासाठी, हाही एक संशोधनाचा भाग आहे. ठीक आहे, बंदीच्या बाबतीतला किंवा संघटना त्याचा उल्लेख जरी देखील या बिलामध्ये जर झाला नसेल पण संघटनेवरती आणि विशेषतः देशघातक, देशव्यापक किंवा त्या परिस्थिती अनुसार, मी देशविरोधी म्हणणार नाही परंतु त्या त्यावेळी अनुसार किंवा कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होत असताना पण त्याच्यातले बाबतीत पण देखील अनेक संघटनेवरती बंदी आलेले आहे. सभापती महोदय, या अगोदर आलेले असं नाही आहे. सरदार वल्लभभाई पटेल असताना पण देखील बंदी आणलेत. मी त्याचा उल्लेख करत नाही कारण माझा तो उद्देश पण नाही आणि मला कुठच्या एका व्यक्तीवरती पण बोलायचं नाही.
10 मिनिटासाठी प्रज्ञाताईंना बोलवते, लगेच येते वर.
अनेक असे बंदी आणलेले आहेत.
त्याच्यानंतर प्रसाद लाड घेऊ.
सभापती महोदय, खरं तर ही बिल आणण्याची गरज खरोखरच होती का असा प्रश्न ज्यावेळी आमच्या सर्वांच्या मनामध्ये असतो त्याचाही स्पष्टीकरण जर मंत्री महोदयांनी दिलं असतं तर अजून मला असं वाटते खुलासा झाला असता. आणि त्यांच्या ज्या भावना आहेत आणि ज्या आमच्याही भावना आहेत की ज्या ज्यावरती हे आळा घालायचं आहे त्याहीसाठी देखील सकारात्मक चर्चा आपल्याला घडवता आली असती. या अगोदर उपासारखा कायदा आहे, BNA सारखा कायदा आहे, मोका आहे, ताडा आहे किंवा अनेक जे असे जे असंघटित जे असलेले गुन्हेगारी असतात त्याला आळा घालण्यासाठी पण देखील अनेक कायदे या राज्यांनी बनवले आहेत, त्याचे आपण सर्वजणच सभापती महोदया आपण साक्षीदार राहिलेला आहात.
पण ह्याचा वापर किंवा गैरवापर अनेक कायद्यामध्ये असतात किंवा होण्याचा प्रयत्न होतो, तीच मुळामध्ये शंका ही आमच्या सर्वांची आहे. सभापतीमध्ये थोडं जर आपल्याला इतिहासामध्ये जावं लागेल, कारण बिलामध्ये उल्लेख करत असतानाच कडवट डाव्या संघटनेचा उल्लेख आपण केलेला आहे. या अगोदर देखील सन्मान्य सदस्यांनी सांगितलं, वैचारिक भूमिका कोणाची असू शकतात नसू शकतात, त्या डाव्या सरणीला आपण पाठिंबा देतो की नाही देतो, परंतु त्यातल्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्यांचा अंतर्भूत आपण पण करता, सामाजिक दृष्टिकोनातून अनेक लोक करत असतात. आणि मूलभूत जर आपण जर इतिहासामध्ये गेलो तर कार्ल मार्क्स आणि लेनिन ह्याच्यातल्या या विचारधारा या त्या काळामध्ये कसे होते आणि त्याच्या त्या विचारधारामध्ये घेत असताना त्याच्यातून जे काय निर्माण झालेली लोक आहेत आणि ज्याला आपण एक्स्ट्रीमिस्ट म्हणतो आपण, या एक्स्ट्रीमिस्ट ही एक चिंतेची बाब आहे, याबद्दल कोणाचंही दुमत नसणं गरजेचं नाही आहे. आणि जर आपण त्या काळामध्ये जर कार्ल मार्क्स ज्या ह्याच्याबद्दल जर बघितलं असेल तर मार्क्सने भांडवलदारांच्या विरोधात आणि विशेषतः कामगार वर्गांना समान न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका त्या काळामध्ये घेण्याचं काम त्यांनी केलं. त्या विचारावरती लेनिन यांनी अग्रणी पक्ष काढला, ते हुकुमशाहीची संकल्पना आपण देखील मांडतील की काय असा हा एक प्रश्न निर्माण झाला. मार्क्स हे खऱ्या अर्थाने खूप विद्वान होते. त्या काळामध्ये त्यांनी जी भूमिका घेत असताना की भांडवलशाहीच्या विरुद्ध कठोर टीका करत असताना त्यांचा एक स्पष्ट मत होता की समाजात भांडवलदार वर्ग जी भांडवलशाही आहे आणि कामगाराचा जे सर्वहार आहे हा शोषण करतो आणि तो शोषण कुठेतरी उलटून टाकलं पाहिजे, ही भूमिका त्या काळामध्ये त्यांनी मांडण्याचं काम केलं. मार्क्सिस्ट कम्युनिस्ट समाजाची निर्माण करण्याचं काम त्यावेळी झालं, ती कल्पना मांडली गेली, जिथे खाजगी मालमत्ता नसेल आणि समाजातील सर्व लोक हे समानच असले पाहिजे ही भूमिका त्या काळामध्ये घेण्याचं काम त्यांनी केलं. सभापती महोदय, त्या उलट आपण जर बघितलं असेल की त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून काही प्रमाणावरती लेनिननी पण देखील ती भूमिका मांडली आणि त्या काळामध्ये देखील मार्क्सवादाला रशियन परिस्थितीमध्ये लागू करण्याचा देखील प्रयत्न त्यांनी त्यावेळी केला. मी याचा उल्लेख यासाठी करतो की ह्याची पार्श्वभूमी आपण थोडी समजून यासाठी घ्यावी लागेल, कारण अनेक वेळा आपल्या मनामध्ये एक लाल बावटा म्हटलं किंवा लाल झेंडा म्हटलं तर आपल्या मनामध्ये एक भावना असतात की हे एका विचारसरणीला मांडणारी लोक आहेत आणि त्या विचारसरणी मांडणारी लोक जी आहेत त्यांचा विचारच हा वेगळा आहे. ही परिस्थिती आणि एक मानसिकता ही तुम्हा आपल्या सर्वांना समाज व्यवस्थेमध्ये आपण सामाजिक दृष्टिकोनातून काम करण्यामध्ये आपण ज्यावेळी जन्माला झालो असं म्हटलं तर अयोग्य होणार नाही, ही मनस्थिती आणि मानसिकता झालेली आहे.
लेनिनने तो प्रयत्न रशियामध्ये करण्याचं काम केलं, त्यांनी पक्ष काढण्याची भूमिका घेतली, पण त्यांचा मत होता की कामगार वर्गाला क्रांती करण्यासाठी एक मजबूत आणि एक केंद्रामध्ये एक पक्ष म्हणून घेऊन पक्ष निर्माण करण्याची गरज आहे आणि त्यावेळी हे राजकारणातला एक समाजवाद जे आहेत ते या निमित्ताने सुरुवात झाला. ठीक आहे, कामगार वर्गाची एका प्रकारे वर्चस्व असलं पाहिजे ही भूमिका त्या काळामध्ये त्यांच्याकडे होती. त्याच साम्राज्यवादाच्या वरती टीका करत असताना त्यांनी युक्तिवाद केला की या भांडवलशाहीनी देशाला नवीन बाजारपेठ आणि संसाधनाची गरज असते, त्यामुळे ते इतर देशावरती आक्रमक करतात, ही भूमिका पण त्यांनी त्यावेळी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि मार्क्सनी क्रांती नैसर्गिकरित्या घडेल आणि ती घडवण्यासाठी एक मजबूत पक्ष आणि त्या पक्षातला नेतृत्व करणारा वर्ग हा समाजामध्ये समान असलं पाहिजे, तो वर्गहीन असता कामा नाही, ही भूमिका त्या काळामध्ये घेतली आणि खऱ्या अर्थाने या विचाराला एक सुरुवात त्या काळामध्ये झाली. मी स्पष्ट सांगतो की डावा विचाराला त्यांच्या जे सामाजिक कार्यालय आहेत अनेक वेळा त्याला पाठिंबा देणारा मी एक कार्यकर्ता असलो तरी देखील अनेक वेळा त्यांच्या काही भूमिकेला विरोध करणारा पण मी एक कार्यकर्ता आहे. आणि ती विरोधाची पण भूमिका फार कठोर रीतीने पण घेण्याचं काम आम्ही या निमित्ताने केलेलं आहे. सभापती महोदय, हा ज्यावेळी जनसुरक्षाचा कायदा आणण्याचं काम केलं, हे म्हणजे आपण बोलत असताना पण देखील उल्लेख केलं, आमच्या मनामध्ये शंका आहे. याचा जर शब्दांकन करून जर तुम्ही जर हे स्पष्टीकरण करता आलं असता, राज्याचे मुख्यमंत्र्यांनी काल बोलताना तर भूमिका घेतली, त्याचा उल्लेख प्रवीण दरेकरजींनी पण केलं की बा आम्ही काय जन्मालाच काय इकडे सत्तेमध्ये राहण्यासाठी आलो नाही, आज इकडे आहोत, कधी विरोधी पक्षामध्ये पण आहोत. उलटा आमची तर चिंता अशीच आहे की मी विरोधी पक्षामध्ये राहत असताना उद्या आम्ही सत्तेमध्ये आलो तरी देखील ही जर कायद्याची तरतूद जर झाली तर उद्या आमची देखील बुद्धी भ्रष्ट होता कामा नये आणि म्हणून जर त्यांनी आम्हाला केलं म्हणून आम्ही पण त्यांना करायचं का, अशी मनोवृत्ती आणि अशी भावना पण देखील दुर्दैवाने होता कामा नये. PMLAचा कायदा त्या काळामध्ये काँग्रेसने आणलं आणि या देशाचा दुर्दैवी बघा की ज्या व्यक्तीने ते कायदा आणला त्याच्यावर विरुद्ध तो कायदा वापरला गेला. मी समजू शकतो ते कायदा खूप नंतर त्यांना वापरला गेला, पण कायद्यामध्ये जी तरतूद करणाऱ्या व्यक्तीच्या विरुद्धच तो कायदा वापरला गेला. आणि मी म्हणत नाही, पण त्या कायद्याच्याबद्दल आज राज्यभरामध्ये देशाभरामध्ये एक मोठा जनक्षोभ निर्माण झालेला आहे. आणि माननीय उच्च न्यायालय नसेल तर सर्वोच्च न्यायालयाने पण देखील त्या कायद्याच्या बद्दलची शंका कुशंका ही निर्माण केलेली आहे. तो एक वेगळा विषय. उपासारखा कायद्यामध्ये बद्दल जर बोलायचं जर झालं तर जस्टिस चंद्रचूडजी असतील, जस्टिस मदन लोकर असतील, जस्टिस दीपक गुप्ता असतील, अल्ताफ असलम असतील, गोपाल गावडेजी असतील, गावडा असतील, RMF Nariman justice असतील, ह्यांनी तर बाय रेकॉर्ड सांगण्याचं काम केलं की बाबा ही कायद्याची ही जी तरतूद जी आहे, उपा कायद्याची तरतूद जी आहे, ही एका व्यक्तीचा ह्युमन राईट ज्याला म्हणतो आपण, हा मूलभूत अधिकारावरतीच बाधा आणणार आहेत का? आणि मग त्याच्यावरचे गुन्हे हे सिद्ध करायचे नाही, त्याच्यावरती फक्त चौकशीचा ससेमेरा चालू ठेवायचा, वर्षानुवर्ष त्याला आत घालायचं, तुरुंगामध्ये डांबून ठेवायचं आणि एकंदरीत त्याची मनस्थिती आणि मानसिकता वेगळ्या पद्धतीने करायची, हे मी म्हणत नाही, तर अनेक सामाजिक व्यासपीठावरती हे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशांनी पण देखील बोलण्याचं काम केलेलं आहे. मग सभापती महोदय, असं असताना ही भूमिका ज्यावेळी आपण घेत असताना का एका कायद्याच्या बद्दल असंच कुशंका होत आहेत आणि कायदा बनवण्याच्या बाबतीत नाही, कायदा करण्याच्या बाबतीत नाही, कायद्याचा वापर करण्याबाबतीत तर पण दुमत नाही, पण कायद्याचा गैरवापर करण्याच्या बाबतीतला एक देखील मत सभापती महोदय हे निर्माण होऊ शकतो. सभापती महोदय, मग काय होऊ शकतो? मूलभूत हक्काचा भंग होऊ शकतात. जो सरकारी विरोधी मत दडपण्याचा जो प्रयत्न करेल किंवा मांडण्याचा प्रयत्न करेल त्याला दडपण्याचा प्रयत्न होऊ शकतो. न्याय प्रक्रियेशिवाय देखील तुम्हाला अटक करण्याची मुभा इकडे घेतल्यानंतर तुम्हाला पाहिजे तसं त्याचा वापर राजकीय सामाजिक दृष्टिकोनातून पण देखील करू शकतो आणि एका प्रकारे सभापती महोदया लोकशाहीला देखील धोका निर्माण करू शकतो. अशीतली मानसिकता आणि अशीतली परिस्थिती हे समाज व्यवस्थेमध्ये झालेलं आहे. सभापती महोदया, हे फक्त आपल्यापुरतंच मर्यादित आहेत असं नाही आहे आणि ही भीती मी यासाठी व्यक्त करतो कारण आम्हीच नाही तर पत्रकारांनी पण देखील या कायद्याच्या बद्दल साशंक निर्माण करण्याचं काम केलेलं आहे आणि अनेक पत्रकार संघटना असतील, अनेक सामाजिक क्षेत्रातले संघटनेतली लोकं असतील, ते देखील या कायद्याला विरोध करण्याची भूमिका घेत आहेत. ज्याचा उल्लेख मी केलं की संघटना म्हणून ह्याची व्याप्ती किंवा ह्याच्यातली व्याख्या शब्दांकन करण्याचं काम स्पष्टीकरण करता आला असता तर अजून सोपस्कर झाला असता. मी आता कुठच्या व्यक्तीचं नाव घेणार नाही सभापती महोदया, कारण ते आज लोकसभेच्या सदस्य आहेत.
ह्यांचं घ्यायचं का?
पण अशाच प्रकारे ज्यावेळी या देशातल्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या विरुद्ध असलेला जो कायदा हा रद्द व्हावा, शेतकऱ्यांच्या विरुद्ध असणारा जो अन्याय तो कमी व्हावा आणि ह्या कायद्याच्या अंतर्गत आम्हाला मूलभूत जो अधिकार मिळाला पाहिजे किंवा दर मिळाले पाहिजे, ही जी ज्याला मिनिमम आपण गॅरंटी म्हणतो, यासाठी मोठ्या प्रमाणावरती ज्यावेळी मागणी केली, एक दिवस नाही, दोन दिवस नाही, ऊन नाही, पाऊस नाही, काही न बघता महिनोनो महिना ते राहिलेत आणि एका सन्मान्य सदस्यांनी यामध्ये अतिरेकी घुसलेले आहेत हा संघर्ष आणि हा आंदोलन हा शेतकऱ्यांचा नाही, हा अतिरेक्यांचा आहे असं म्हणण्याचं काम देखील केलं.
सदाभाऊ. अच्छा, मग हे सदाभाऊ खोत यांनाच खोत नंतर.
प्रश्न निर्माण तोच होतो की संघटनेची व्याख्या काय? उद्या जर राजर्षी रीतीने जर काही सन्मान्य सदस्य जर अशा प्रकारे आंदोलनाला जर वेगळ्या पद्धतीने जर बोलण्याचं काम करत असतील, तीच परिस्थिती या राज्यामध्ये होऊ शकते का? तीच परिस्थिती या राज्यामध्ये आणण्याची मनस्थिती आहे का? सन्मान्य मंत्री महोदयांनी सांगताना सांगितलं की काही राज्यांमध्ये आपण ही कायद्याची अंमलबजावणी केलेली आहे. माझं स्पष्ट मत आहे सभापती महोदया की ज्या ज्या राज्यांमध्ये त्यांनी करण्याचं काम केलं, अनेक नक्षलवादी जे असलेले राज्य आहेत त्यामध्ये पण देखील हे कायदा अद्याप लागू झालेला नाही आहे. मला आनंद झाला असता का बिहारमध्ये तुम्ही तो कायदा आता आणलेला आहे, काही जिल्हापुरता मर्यादित ठेवलेला आहेत. पूर्ण बिहारमध्ये तुम्ही तो कायदा आणला असता आणि आमच्यासमोर ठेवला असता तर आम्हालाही वाटलं असतं की हो, ही मनस्थिती आणि मानसिकता ही निवड फक्त नाही आहे, काही जिल्ह्यापुरते आहे बिहारमध्ये. तुम्ही करेक्ट करा म्हणजे मी रॉंग असेल तर. आंध्रामध्ये आहे का? त्याहीपेक्षा पश्चिम बंगालमध्ये आहे का? तेलंगणामध्ये आहे का? या ज्या अन्य राज्य पण आहेत सभापती महोदया, मणिपूरमध्ये काही भागातलं तर सोडल्यानंतर मिझोराम असेल, आसाम असेल, जे नक्षलवादीवरती फार मोठ्या प्रमाणावरती परिणाम करणार आहेत आणि तो नक्षलवाद निवड तेवढ्याच पुरत्या मर्यादित नाही तर ते बाजूच्या देशाशी पण संबंधित होतोय. तेही देखील सभापती महोदया आज परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की त्या राज्यामध्ये पण होऊ शकत नाही. मग तुम्हाला तिकडे काय पॉलिटिकल कंपल्शन आहे का? मग तुम्हाला तिकडे निर्णय घेता येत नाही का? किंवा ज्यांच्या टेकूवरती तुम्ही सरकार चालवतायत ते कुठेतरी काढून दिलं तर टेकू तर काय होईल त्याची भीती आहे का? मग ज्या अर्थी तुम्ही देशाच्या एका मोठ्या प्रमाणावरती व्याप्ती असलेल्या एका विषयावरती आणि विशेषतः नक्षलवाद संपलं पाहिजे ही भूमिका घेऊन तुम्ही ज्या अर्थी इकडे हा कायदा आणण्याची गोष्ट करता, मग तोच निर्णय हे बाकीच्या राज्याला का नाही किंवा देश म्हणून घेऊन तुम्ही तिथपर्यंत का पोचू शकला नाही, हा प्रश्न देखील सभापती महोदय निर्माण होतो. मग ही जनसुरक्षेचा कायदा यासाठी आणावा लागला की कुणाल कामरासारख्याने काहीतरी बोललं, आता याला कुठेतरी अडकवायचं आहे, पण आपल्याला कुठचा कायदाच नाही, नियमच नाही, त्याला आपल्याला जास्त हात घालता येत नाही, तो सुप्रीम कोर्टामध्ये आणि हायकोर्टामध्ये जाऊन कुठेतरी लगेच तातडीने बेल घेईल म्हणून आणलाय का, हाही प्रश्न निर्माण होतो.
मग तुम्ही अशा ज्या काही जे लोक जे सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, मग तो कष्टकरी असेल, शेतकरी असेल आणि विशेषतः सभापती महोदय कामगार असेल, तो जो कामगारांचा जो त्या ठिकाणी आवाज बुलंद करतोय त्यांच्या विरुद्ध आपल्याला बोलता येत नाही आणि त्यासाठी तुम्ही हा कायदा निर्माण करता का? सभापती महोदया, सरोदर नदीवरचा असलेल्या प्रकल्पाच्या बद्दल मेघा पाटकर हे एक ज्वलंत उदाहरण आहे की ज्यांनी संघर्ष एक चळवळ उभी करण्याचा प्रयत्न केला. अनेक सरकारं झाली, मग त्या काळामध्ये तो आंदोलन त्यांचा काँग्रेसच्या विरुद्ध पण होता, त्यावेळी तो आंदोलन भारतीय जनता पार्टीच्या विरोधात पण होता. त्यांच्याशी सहमत काही लोक असतील नसतील तरी देखील त्यांना तो आंदोलन करावं लागलं. ते आंदोलन त्यांना आपल्याला थांबवता आलं नाही, कायद्याच्या अंतर्गत आपल्याला त्यांना करता येत नाही. मग अशा तो जर प्रकारचं आंदोलन जर या राज्यामध्ये कुठच्या तरी एका विषयाला घेऊन जर झालं, या एक राज्यामध्ये कुठच्या तरी प्रश्नाला घेऊन करण्याचं काम जर कोणी संघटनेने जर केलं तर तुम्ही या कायद्याचा वापर करून त्यांचा आवाज बंद करणार आहेत का, हा प्रश्न देखील सभापती महोदया निर्माण होतो. अनेक मुद्दे मांडण्यासारखे आहेत, ते मांडूही शकतो, आपण बोलू शकतो. पण आज काय झालेलं आहे, कामगार संघटना म्हटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये सांगता किंवा संघटनेची व्याख्या तुम्ही कुठे सुस्पष्ट केलेली नाही आहे. आज जरी देखील तुमच्याकडे अधिकार आहेत, तुम्ही म्हणता सरकार म्हणून कुठचाही बिल आल्यानंतर त्याचा आपण किती इच्छा असली नसली तरी देखील त्याचा जे आपली इम्प्लिमेंट ऑथॉरिटी आपण ज्याला म्हणतो, खाली जिल्ह्याचे जे डेझिग्नेटेड जे अधिकार असतात त्या कायद्याचा वापर करून कित्येक देखील गैरवापर होऊ शकतो. ह्याच्यावरती तुमचा मग आपल्याला अंकुश ठेवता येईल का? कारण नाहीतर एवढे विषय जसे विधानसभामध्ये आणि परिषदमध्ये आलेच नसते, पण त्या कायद्याचा वापर किंवा गैरवापर होतोच हे ज्यावेळी लक्षात आल्यानंतरच सभापती महोदय माननीय सदस्य या सर्व प्रश्नाच्या बाबतीत आवाज उठवण्याचं काम करतात. आणि म्हणून सभापती महोदय अनेक कामगार संघटनेनी पण याला विरोध करण्याचं काम केलं. त्यांचं म्हणणं काय होतं की तुम्ही एखाद्या व्यवस्थापन असेल किंवा एखाद्या सरकारला जर कामगारांच्या धोरणाच्या विरुद्ध जर भूमिका जर घेतली आणि ते जर विरोध करण्याचा प्रयत्न जर झाला आणि तुम्हाला असं वाटते ते राष्ट्रीय हितासाठी नाही, ते राज्याच्या हितासाठी नाही, तर कदाचित त्याही लोकांच्या बाबतीतला पण देखील तो गुन्हा तिकडे घातला जाऊ शकतो, किंबहुना त्यांना त्याच्यातले त्या पद्धतीने धमकावलं जाऊ शकतो. अशीतली मनस्थिती आणि अशीतली भूमिका त्या संघटनेने पण व्यक्त करून देण्याचं काम केलेलं आहे. खरं तर या चिकित्सा समितीच्या अगोदर या सर्व संघटनेच्या लोकांना जर आपण बोलवण्याचं काम केलं असतं तर कदाचित मी असं समजतो की गैरसमज असावा किंवा समज असावा, तो देखील दूर होऊ शकला असता. पण सभापती महोदय, दुर्दैवाने म्हणावं लागेल की त्यांनाही देखील प्रचारण करण्याचं काम केलं गेलं नाही आहे. सभापती महोदय, एकूण 13,000 सदस्य लोकांनी या कायद्याला विरोध करत असताना सूचना देण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे.
आणि सूचनाद्वारे त्याला विरोध करण्याचं काम केलेलं आहे, ज्याला आपण सजेशन ऑब्जेक्शन्स आपण म्हणतो. मग माझा मूलभूत प्रश्न असा आहे की 13,000 लोकांनी तुम्हाला जे ऑब्जेक्शन घेतलं होतं त्याला तुम्ही सुनावणी दिली आहे का? सभापती महोदय, या 13,000 लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न झाला होता का? आणि याही पलीकडे सभापती महोदय, या समितीचा गठन करत असताना हे कायदा
सरकारची चिठ्ठी आहे की सदाभाऊंना बोलू द्या, त्याच्या आधी सदाभाऊंना बोलू द्यायचंय का?
जर राज्य सरकारने स्वच्छ मनस्थितीमध्ये स्वच्छ मानसिकतेतून आणण्याचं काम जर केलं असता तर कदाचित ह्या कायद्याची सुरुवात गृह विभागाच्या सचिवांकडनं झाली असली पाहिजे होती. सभापती महोदया, या बिलाच्या बाबतीतली किंबहुना या कायदा बनवत असताना न्याय आणि विधीचा सल्ला घेतला गेला असता तरी देखील आम्ही समजू शकलो असतो की बा तुमचा याच्यामध्ये स्वच्छ हेतू आहे. माझा स्पष्ट म्हणणं आहे की विशेष काही अधिकाऱ्यांना बसून विशेष काही लोकांना त्यामध्ये बोलून हे कायदा बनवलं गेलं आहे का, हा देखील एक प्रश्न आणि एक संभ्रम आपल्या सर्वांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आदरणीय सहकारी माझे प्रवीण दरेकरजींनी स्वर्गीय बाळासाहेबांचा उल्लेख केला. असं स्वर्गीय बाळासाहेब ज्यावेळी त्यांचा दुर्दैवाने देहांत झाला होता आणि एका महिलांनी एक पोस्ट केली होती. ती पोस्ट केल्यानंतर त्या महिलांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला गेला. ते दाखल करणारे अधिकारी होते, त्यावेळीचे PI होते रवींद्र सेनगावकर, आता ते सेवानिवृत्त झालेले आहेत.
पुढची जी दोन विधेयकं आहेत त्याचे मंत्री आलेत का?
मी यासाठी त्याचा उल्लेख करतो की ज्यावेळी कायदा आणि सुव्यवस्था खराब होऊ शकतो अशातली घटना किंवा गोष्ट जर कोणी केली तर त्याला जेरबंदी होऊ शकते, पायबंदी होऊ शकते.
माहीत आपण टेबलवर आहे.
ही तरतूद देखील त्या कायद्यामध्ये त्या त्या कायद्यामध्ये आपल्याकडे आहेत आणि ते वापरण्याचं काम त्या व्यक्तीने केलं. मी त्याचा उल्लेख आवर्जून यासाठी करतो कारण आपण बोललात म्हणून. आणि त्यावेळी मोठ्या प्रमाणावरती अशाच सामाजिक संस्थांनी असं केलं की हे तुम्ही अशी कशी अटक केली, त्याला तो स्वतंत्र आहे, बोलण्याचा अधिकार आहे, तरी देखील केली, तरी देखील करण्याचं काम त्यांनी केलं. कालांतरानंतर कोर्टाने ते खारिज केलं किंवा काय झालं तो भाग वेगळा, पण कायदा आणि सुव्यवस्था जर बिघडत असेल तर अशा देखील कारवाई करण्यात येते. मला आनंद वाटला असता की या समितीमध्ये जर त्यांना बोलून घेऊन प्रचारण करून करण्याचं काम तुम्ही केलं असतं, पण ते न करता त्या समितीमध्ये पण जे आणलेले अधिकारी असतील, त्या समितीमध्ये जे प्रेझेंटेशन देणारे जे अधिकारी आले होते, त्याही देखील काय भावनेतून आलेत, कुठच्या मनस्थितीत आलेत, त्यांचा नेमकं काय त्याच्यामागचं व्यूहरचना आहे, हा देखील सभापती महोदया एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून सभापती महोदय की अनेक या कायद्यामध्ये ज्या तरतुदी करत असताना त्याचा अंतर्भूत करता आला असता, माझ्या माहितीप्रमाणे सन्मान्य काही या समितीचे सदस्य आहेत, 18 मुद्देपैकी 13 मुद्द्यावरती त्यांनी देखील तुम्हाला सजेशन्स देण्याचं काम केलं गेलं होतं. त्यातले 2-3 गोष्ट तुम्ही त्यांची मान्य करण्याचं काम केलं. अशी काय एवढी घाई झाली होती की हा कायदा याच अधिवेशनामध्ये आणायचं आणि ह्या समिती जी गठीत केली गेली होती त्याची कालमर्यादा एवढी का कमी केली गेली की गेल्या मार्च महिन्यामध्ये आपण हे इंट्रोड्यूस करण्याचं काम केलं, चिकित्सा समितीकडे पाठवण्याचं काम केलं. घाई गडबडीने या चिकित्सा समितीमध्ये काही लोक उपस्थित होते, काही अनुपस्थित होते. आपल्या कामाच्या वेळेनुसार त्यांना ती बैठका घेणं कर्मप्राप्त होता, पण ते न करता घाई गडबडीने या समितीसमोर आणून शेवटच्या दिवशी अनेक सन्मान्य सदस्य कशा रीतीने गैरहजर राहतील किंवा येऊ शकत नाही आणि मग अध्यक्ष नात्याने त्यांनी सही केली का, हा प्रश्न आणि एक संभ्रम पण देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये. आणि म्हणून सभापती महोदय, की ही जी भीती जी निर्माण झालेली आहे, मी ज्याचा पहिल्या सुरुवातीलाच उल्लेख केल्याप्रमाणे की अजिबात राष्ट्राच्या हिताच्या विरुद्ध जर कोण काम करत असेल त्याचं समर्थन करणारे आम्ही लोक नाही आहोत आणि करणार पण नाही. त्यासाठी आम्ही सरकारच्या बरोबर आहोत, पूर्ण ताकदीने तुमच्या बरोबर आहोत, हे मला आवर्जून या निमित्ताने सांगायचं आहे. अजिबात नाही, त्याच्यात कुठची तडजोड होऊ शकत नाही, कारण देश पहिला आणि राज्य पहिला ही भूमिका आपली आहे, तरी ती घेण्याचं काम आपण केलंच पाहिजे. बोलतोय ना, पण मी सांगितल्याप्रमाणे की हे शब्दगान जे तुम्ही जर त्याच्यातून जर दुरुस्त करून आणले असते तर मला असं वाटते आज जे लोकांच्या मनामध्ये जे संभ्रम निर्माण झालेलं आहे आणि जे अनेक वर्तमानपत्रामध्ये पण देखील छापून आले आहे, जनसुरक्षा नव्हे जनतेला गुलाम बनवणारा कायदा, त्याचा स्पष्टीकरण केले मी तुम्हाला पाठवतो. नाही नाही, सामना सोडून पण काही काही तुमच्याबद्दल चांगले लिहितात. आणि योगेशजी, आम्हाला भीती जास्त आमच्यापेक्षा तुमच्या लोकांची जास्त आहे, कारण काल 1-2 दिवसापासून ज्या कायद्याचा वापर होत आहेत म्हणून आपल्याला दिल्लीला जावं लागत आहेत, या कायद्याचा वापर कदाचित तुमच्यात असलेल्या सहकाऱ्यांवरती होणार नाही ना, ही भीती पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये. आणि म्हणून सावध राहा, मी त्याच्यात अजून जात नाही. पण सभापती महोदय, अनेक असे वर्तमानपत्र असेल किंवा अनेक संघटनेने पण देखील याला विरोध करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून ही भूमिका मांडत असताना परत एकदा मी सांगतो की राष्ट्रहितासाठी आम्ही निश्चितपणे त्याच्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण जो हेतूने आणि जो उद्देश करण्याचं काम आणण्याचं काम तुम्ही जे करतायत त्याला मात्र निश्चितपणे बहुमताच्या जोरावरती जरी देखील तुम्ही जर हा बिल पास करण्याचं काम केलं तरी देखील जनसामान्याच्या मनामध्ये भावना ज्या आहेत त्या भावना तुम्ही दूर करू शकणार नाही, ते होऊ शकणार नाही. तुमच्या कृतीतून ते तुम्ही कसे करणार आहात हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण होतोय. आणि म्हणून एकच गोष्ट सांगतो, जनसुरक्षेचे नाव घेऊन माझे मौनही गुन्हा ठरतोय.
जनसुरक्षेचं नाव घेऊन माझे मौनही गुन्हा ठरवतोय. सत्य बोलायचे ठरवले तरी देखील देशद्रोहीचा शिक्का बसतोय. माझा हात पुस्तकात असतो, माझा हात पुस्तकात असतो, त्यांचा हात बेड्या घालतो. मी स्वप्नाची मशाल घेऊन रात्र शोधतोय, तो काळोख पसरवतोय. प्रश्न विचारणे गुन्हा ठरतोय. सभापती महोदया, प्रश्न विचारणे गुन्हा ठरतोय, उत्तर द्यायचा त्यांना नको. मतभेद म्हणजे अपराध का? स्वातंत्र्याचा इतका का त्रास का, त्रास का? धन्यवाद सभापती महोदय. मी माझी नाराजगी व्यक्त करतो आणि विरोध करून थांबतो.